और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली परिसरात छठ उत्सव मोठ्या भक्ती आणि उत्साहात साजरा केला जातोय. शहरातील विविध घाट आणि तलावांवर भाविकांनी पूजा केली. सूर्यास्ताच्या वेळी मावळत्या सूर्याला जल अर्पण केलं. कल्याण पूर्वेत देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोठ्या उत्साहात छठ पूजा साजरी करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष संजय मोरे यांच्या वतीने छठ पूजेसाठी व्यापक तयारी केली. यंदा या छठ पूजा उत्सवाचं पाचवं वर्ष होतं. पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या महिला पूजा स्थळांवर पोहोचल्या आणि गाणी आणि स्तोत्रांसह धार्मिक वातावरण निर्माण केलं. सकाळी सूर्योदयाच्या वेळी भाविक उगवत्या सूर्याला जल अर्पण करून छठ उत्सवाची सांगता करतील. भाजपाच्या वतीने आयोजित या छठ पूजा उत्सवाला कल्याण पूर्वेचे आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील उपस्थिती दाखवत छठ पूजा करत नागरिकांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी नागरिकांना पूजा करण्यासाठी स्वच्छ आणि सुंदर वातावरणात व्यवस्था करण्यात आल्याची माहिती संजय मोरे यांनी दिली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.